दोन हजार एकोणीसमध्ये मी शिवसेना पक्षात या प्रवेश केलेला होता त्यानंतर दोन हजार बावीसपासून उमाटा या पक्षाचा मी विधानसभा प्रमुख म्हणून मी काम पाहत होतो सध्याची एकंदरीत राजकीय परिस्थिती पाहता मी माझ्या असलेल्या विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा पक्षाचे सचिव सन्माननीय विनायकराव यांच्याजवळ मी पाठवलेला आहे आजपर्यंत या साधारण सहा वर्षाच्या कालावधीमध्ये मला या ठिकाणी पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे असतील किंवा नेते सन्माननीय आदित्य ठाकरे असतील त्यानंतर या ठिकाणी असलेले माजी खासदार सन्मान्य विनायक राऊत असतील आणि विशेषतः माझे आमदार सन्मान्य वैभवजी नाईक या ठिकाणी सन्माननीय संदेश पारकर सुशांत नाईक आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिवसेनेचे उभाटाचे सर्व पदाधिकारी यांनी मला सहा वर्षामध्ये जे सर्व सहकार्य केलेलं आहे या सहा वर्षामध्ये मला जो काही त्या ठिकाणी त्यांनी काम करण्याची संधी दिलेली आहे त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो आहे त्यांचे मी आभार मानतो आहे पण आज या जिल्ह्यातील एकंदरीत जी राजकीय परिस्थिती असेल कारण मी आज जिल्हा बँकेमध्ये बरीच वर्ष संचालक आणि चेअरमन म्हणून काम करत असते वेळी जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून काम करत असते वेळी विशेषतः सहकार क्षेत्रातील आणि शेतकरी वर्गातील विशेषतः विम्याच्या संदर्भात असेल शेती नुकसानीबद्दल असेल वेगवेगळ्या संदर्भात जे लोक माझ्याजवळ या ठिकाणी वेगवेगळ्या कामा कामाला येत आहेत त्यांना मी ह्या काही ह्या वर्ष दीड वर्षामध्ये दोन वर्षामध्ये मी त्यांना जो न्याय द्यायला पाहिजे पुरेसा त्यांना मी न्याय देऊ शकला नाही आहे आणि त्यामध्ये जिल्ह्यातील बऱ्याचशा लोकांची त्या ठिकाणी मागणी होती की साहेब या ठिकाणी तुम्ही सरकारी क्षेत्रात असेल या ठिकाणी शेतकरी क्षेत्रात शेतीविषयक असेल विम्याच्या संदर्भात असेल शासन स्तरावरती वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रश्न आहेत हे तुम्ही कुठेतरी सत्तेच्या प्रभावात तुम्ही राहिलं पाहिजे तरच हे प्रश्न त्या ठिकाणी सुटतील आणि म्हणून बऱ्याचशा असलेल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बुजुर्ग असे जे लोक आहेत त्यांची सातत्याने प्रत्यक्ष त्यांची भेटून दूरध्वनीवरून जे त्यांनी मला विनंती केली या विनंतीला मान देऊन आज या ठिकाणी मी असलेल्या उबाट्या पक्षाचा अध्यक्षपदाचा राजीनामा देतो आहे आणि निश्चितच भविष्यात मी माझ्या कार्यकर्त्यांशी आज उद्या या ठिकाणी बोलून भविष्यात शेतकरी असेल चे, सरकार क्षेत्रामध्ये असेल ज्या ठिकाणी माझ्या कार्यकर्त्यांचे माझ्या शेतकऱ्यांचे माझ्या ज्या संदर्भी ज्या सरकारी संस्था आहेत या लोकांचे प्रश्न ज्या ठिकाणी सुटू शकतील त्या ठिकाणी काम करण्याला मी प्राधान्य देणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी तसा निर्णय घेतलेला आहे आज सुद्धा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सुद्धा माझे जवळचे सक आहे सन्माने मंगेश सावंत यांना सुद्धा मी हा माझा निर्णय सकाळी सांगितला की मला या निवडणुकीत तुला उपाट्याचा राजीनामा देणार आहे पण सुद्धा सांगितलं की तुम्ही जर पक्षा राजीनामा देणार असाल तर मी सुद्धा या ठिकाणी जिल्हा परिषद लढवणार नाही अशा प्रकारचा त्यांनीसुद्धा निर्णय घेतला त्यांनासुद्धा मी मनापासून धन्यवाद त्या ठिकाणी देतो आहे आणि भविष्यात निश्चितच या ठिकाणी पुन्हा एकदा लोकांच्या दृष्टिकोनातून लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून विकासाच्या दृष्टिकोनातून विशेषतः या जिल्ह्यामध्ये असेल या मतदारसंघामध्ये जे काही लघुपाठ पाठ मी सातत्याने त्याचा पाठपुरावा करतो आहे किती धरणं या ठिकाणी मार्गी लागली पाहिजे विकासाचे कामं रस्त्यापलीक रस्त्याच्या पलीकडे जाऊन या जिल्ह्यातील जी शेती जी आहे ही दुपिकी होण्याच्या दृष्टिकोनातून ह्या भागातील छोटी धरणं जर झाली तर त्या दृष्टिकोनातून निश्चित त्या ठिकाणी हातभार इथल्या शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी लागेल या ठिकाणी जिल्ह्यातील जी काही काजूबद्दल आपण हमीभावाबद्दल सातत्याने बोलतो आहे पण त्याही पलीकडे आज या ठिकाणी काजू या कोकणाच्या दृष्टिकोनातून सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये काजूचं जी आय मानांकन झालेलं आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्याचा काजू उत्पादक शेतकऱ्याचा प्रत्येक सात बारा हा जी आय मानांकन झाला पाहिजे त्यासाठी सातत्याने आजपर्यंत प्रयत्न केले पण त्याला अद्यापही या ठिकाणी अपयश आला आहे मला वाटतं भविष्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक काजू उत्पादक शेतकऱ्याचा जो सातबारा आहे तो जी आय होईल आणि ह्या जिल्ह्यातील काजू उत्पादक शेतकऱ्याने जी आय मानांकनाप्रमाणे त्यांना रेट मिळेल आणि हे जे काय सर्व प्रश्न या ठिकाणी सिंचनामध्ये जी छोटी धरणं असतील शेतकऱ्यांचं जी आय मानांकन असेल काजूला रेट असेल आंब्याबद्दलचा असेल इतर शेतीविषयक जे काही प्रश्न आहेत फळपी विम्याबद्दल का जे काही हवामान केंद्र जे आहेत हे सर्व प्रश्न मार्गी लावण्यामध्ये आज या ठिकाणी सत्तेमध्ये जे जे लोक आहेत इथे त्यांच्याबरोबर जे जे लोक या ठिकाणी संपर्क करतील त्यांच्याशी संवाद जे साधतील संवाद साधून निश्चित त्यांच्याबरोबर या ठिकाणी भविष्यामध्ये त्यांच्याबरोबर जाऊन मुख्य सत्तेच्या प्रवाहामध्ये काम करण्याचा निर्णय मी कार्यकर्त्यांशी बोलून येणारे आज आणि उद्या मी कार्यकर्त्यांशी घेण्याचा निर्णय आज घेतला उद्या मुख्यमंत्री भडकवलीत आहेत भारतीय जनता पार्टीत आपला प्रवेश होणार आहे का मी अद्याप माझी कोणाबरोबर चर्चा झालेली नाही आता कारे दा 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 मी कार्यकर्त्यांबरोबर चर्चा करेन आणि या संदर्भात कोणत्याही पक्षावरून चर्चा झाल्यानंतर मी निश्चित तो निर्णय मी माझा जाहीर करेन जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही जे आता म्हटलात की मी प्रयत्न करणार किंवा आंबा काजूचे प्रश्न शेतकऱ्यांचे प्रश्न सत्ताधारी पक्षात प्रवेश करणं हे तुम्हाला भाग असणार आहे आणि सत्ताधारी पक्षातला नेमका कुठला पर्याय तुम्ही स्वीकारणार कारण सत्ताधारी पक्षाशिवाय हे प्रश्न सुटू शकणार आहेत का निश्चितच कुठचाही सत्तारूढ पक्ष जो आहे त्याच्यामध्ये जो प्रश्न सोडवण्याचे मला हे दे हमी अशाच ठिकाणी तो मी पक्ष स्वीकारणार आहे आणि त्या पद्धतीनेच मी तो निर्णय घेतलेला आहे कारण शेवटी हे प्रश्न शेतकऱ्यांचे महत्वाचे आहेत आज आपण त्या दृष्टिकोनातूनच हा निर्णय कार्यकर्त्याची का व कारण मी काय कुठे कॉन्ट्रॅक्टर नाही आहे की मला सत्ता नाही म्हणून पुढची कॉन्ट्रॅक्ट मिळत नाही आहे किंवा कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून मला कमिशन मिळाली पाहिजे हा माझा काय कमिशन असेल किंवा कॉन्ट्रॅक्टर मिळवणं हा माझा व्यवसाय नाही आहे माझा व्यवसाय त्या ठिकाणी शेती व्यवसाय बिल्डिंग हा माझा व्यवसाय आहे आणि म्हणून निश्चित मला स्वतःला काय वैयक्तिक त्या ठिकाणी आर्थिक लाभ व्हावे म्हणून मी कोणताही निर्णय त्या ठिकाणी घेणार नाही आहे जे प्रश्न माझ्या तीस ते पस्तीस वर्षाच्या माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये जे जे प्रश्न मला जिल्हा बँकेचे असेल जिल्हा परिषदेचे असेल मला वाटतं जिल्हा परिषदेमध्ये ज्या वेगवेगळ्या योजना ज्या तयार झाल्यात मी आता निश्चित सांगेन की या योजना तुम्ही आजही जिल्हा परिषदेचं प्रोसिडिंग करा ह्या योजना माझ्या दोन हजार तीन ते दोन हजार पाच या जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या कारकिर्दीमध्ये जिल्हा परिषदेच्या योजना तयार झालेल्या आहेत त्यामुळे निश्चित सांगतो की ह्या योजना जर मार्गे लावायची असेल आज मी सांगतो सिंधूरत्नासारखी चांगली योजना आहे पण मला वाटतं ह्याच्यासाठी सुद्धा ही योजना चालू करण्यासाठी सुद्धा आपल्याला पाठपुरावा लागेल आणि शेतकऱ्यांचं दरदोई उत्पन्न या योजनेमधनं सुद्धा वाढू लागतो आहे वाढू आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून जर असेल आज आणि उद्या निश्चित आज रात्री कार्यकर्त्यांची बैठक आहे रात्री सगळ्या कार्यकर्त्यांची गर बोले निश्चित उद्या मी योग्य तो निर्णय घे कणकूल तालुक्यामध्ये ठाकरे त्यांनी माघार घेतलेले आहेत आणि त्याच अनुषंगाने आपण देखील आता ठाकरे सेनेला राम राम करतोय नेमकं काय कारण आहे नाही कारण मी सांगितलंच ना तुम्हाला पहिलं माझ्या प्रास्ताविकामध्ये मी कारण सांगितलं की आज या ठिकाणी जी काही उभाटामध्ये असते एवढी आज उबाटा पक्ष सत्तेत नसल्यामुळे जी काय कार्यकर्त्यांमध्ये जी काही नाराजी आहे त्यांच्यामध्ये जो काही ना उत्साह नाही आहे आणि एकंदरीत आताची जी परिस्थिती आहे दोन ती चार पाच दिवसामधली जीवी परिस्थिती पाहतो आहे की कार्यकर्त्यांची आज लढण्याची मानसिकताच नाही आहे जर कार्यकर्त्यांची लढण्याची मानसिकता नसेल तर आपण निश्चित कोणत्या पद्धतीने ह्या जिल्ह्यातील प्रश्न सोडवणार आहोत आणि म्हणून जर हे प्रश्न सोडवायचे असतील तर आज कार्यकर्त्यांची माते आज या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जर लढण्याची मानसिकता नसेल तर आपण आज कुठेतरी सत्तेच्या प्रवाहात जाऊ हे प्रश्न एखाद्या सत्तेच्या प्रवाहात जाऊन आपण सोडवले पाहिजे म्हणून मी हा भविष्यामध्ये निर्णय कार्यकर्त्याशी बोलून घेणार आहे शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांनी म्हटलं होतं सतीश सावंत काही दिवसात आपल्या शेजारी बसले ने दिसतील नेमकं तुम्ही शिवसेनेत प्रवेश करणार की भाजप मी आज कायच सांगू शकत नाही मी आज आता रात्री उद्या सकाळपर्यंत कार्यकर्त्यांचे निर्णय घेईन आणि उद्या मी तुम्हाला उद्यापर्यंत सांगेन निश्चित शेवटी कोणाच्या शेजारी तरी निश्चित बसणार निश्चित झडपी सदस्य होता त्यांचा झडपी अध्यक्ष पण चार टर्म आणि आता या आजच्या कालच्या झडपीसाठी आता निर्णय त्या माध्यमातून भविष्यात तुम्ही तुम जिल्हा बँकेवर दिसाल का नाही नाही मी आज कोणत्याही मी आजच पहिलं सांगतो मी कोणतंही मला पद मिळावं माझी वैयक्तिक घे नाहीये एखादा प्रश्न कुठेही घेऊन गेल्यानंतर आज आम्ही पाहतोय की मध्यंतरी फळ विम्यासाठी चार चार वेळा संघर्ष करावा लागला सत्तेच्या परावात असतो तर चार वेळा संघर्ष करावा लागणार नाही एका संघर्षामध्ये सुद्धा हे प्रश्न सुटकेला आहे आणि जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा मी चार वेळा ज्याचा अनुभव आहे त्या अनुभवाचा उपयोग लोकांना होईल आणि मी कुठेही ह्या ठिकाणी जे आहे कुठच्याही कार्यकर्त्यांना उद्या ह्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये त्यांना कोणताही त्रास होऊ नये किंवा काय होऊ नये आज कार्यकर्ते तर लढायला तयार नसतील तर आम्ही कोणासाठी काम करायचं आणि म्हणून त्यासाठी आपण आज लोकांसाठी शेतकऱ्यांसाठी काम करायला पाहिजे त्यासाठी मी राजीनाम्याचा निर्णय घेतलेला आहे कार्यकर्ते कुठे आग्रही असतील वाटत नाही रात्री बोलल्यानंतर सांगेन मी आज मीटिंग घेतली नाही ना कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये दोन गट आग्रह विनायक राऊत आणि यांच्यातील गटबाजीचा हा परिणाम आहे नाही ना माझ्याशी मी काम करत असते मला वाटतं दोघांची गटबाजी कधी मला निदर्शनच आली नाही दोघांनी मला चांगली वागणूक दिली त्याच्यामुळे माझ्यासमोर <laughs> कधी त्यांची गटबाजी आली नाही आणि मी कधी गटबाजीमध्ये मी आधी सामील नाही मला गटबाजी आवडत नाही आणि गटबाजीला मी कधी थारा देत नाही आणि कुठे जाईल तिथे आधी माझा काही गटबाजीशी संबंध सर आता तुम्ही सांगताना सांगितलं की तुम्ही काय ठेकेदार नाही किंवा हे नाही तुम्ही शेती क्षेत्रातील काम करता तर भविष्यात जिल्हा बँकेच्या स्वीकृत सदस्यपदी किंवा जर जिल्हा परिषदला स्वीकृत सदस्य पदाचा नियम लागू झाला तर त्या पदी तुम्ही का, काम संधी मिळाली तर काम करण्यासाठी इच्छुक असणार का मी काय जिल्हा परिषदेला काय कर मला जर जिल्हा परिषद लढवायची असती तर मी निश्चित फॉर्म भरला चार वेळा जिल्हा परिषद लढवल्यानंतर विधानसभेचे आमदारकी लढवल्यानंतर मी जिल्हा परिषद विषय सध्या डोक्यातून काढलेला आहे पण निश्चित सांगेन की भविष्यात मी सहकार क्षेत्रामध्ये आवर्जून कार्यक्षममध्ये मात्र काम करण्याचा निर्णय घेतलेला वेगवेगळ्या सहकारी संस्था आज मी अगदी सांगेन की ह्या जिल्ह्यामध्ये जिल्हा दूध आहे पण तालुका दूध सुद्धा नाही आहे माझ्याजवळ आजही तालुका संघ अगदी शेवटच्या म्हणजे एक दोन हजार बावीसमध्ये मी तालुका संघाचं सबमिशन केलेलं होतं आणि सत्ता गेली सत्ता गेल्यानंतर तालुका संघ रजिस्ट्रेशन होऊ शकला नाही आज मला वाटतं पुन्हा हे जर रजिस्ट्रेशन घेतलं तर तालुका संघसुद्धा या जिल्ह्या तालुक्यामध्ये होईल अशा काही सहकारी संस्था शासनाच्या ह्याने होऊ शकतील त्याच्यामध्ये काम करता येईल आपल्याला साहेब सहकार क्षेत्रामध्ये जिल्हा बँकेच्या माध्यमातून आणखीन सक्रियपणे काम करता येऊ शकत जिल्हा बँकेत तज्ञ संचालक म्हणून आपण जाण्यास इच्छुक आहात नाही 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 इच्छुक इथं काय वेग लक्षात घ्या आज इच्छुक काय मी बऱ्याच ठिकाणी राज्यावर पण इच्छुक साठी आहे <laughs> आता जिथे जाईल त्यांनी संधी दिली तर कोण इच्छुक असणार नाही जिथे संधी दिली तिथे जाऊ ना आपण पण मी इच्छुक असणं किंवा नसणं याच्याशी माझ्या कामाचा संबंध आहे माझा जो अभ्यास आहे तो प्रश्न सोडवण्यासाठी त्याचा उपयोग होईल मी कुठे संचालक असणं नसणं याचं काही हे नाही आहे मला वाटतं जिथे जाईल अभ्यास पूर्ण प्रश्न मांडला तर मला वाटतं प्रश्न मी संचालक असून असं प्रश्न सोडून घेत नाही सिंधुदुर्ग जिल्ह्यात महायुती म्हणून काम करत असताना महायुतीचे जे दोन प्रमुख घटक पक्ष आहेत शिवसेना आणि भाजप या दोघांचंही जे नेतृत्व म्हणून नारायण राणे यांच्याकडे बघितलं जातं आणि नारायण राणेंचे तुमचे यापूर्वी संबंध अतिशय चांगले जवळचे होते मग त्यावेळी या तुमच्या एकूणच आजच्या राजीनाम्याच्या पार्श्वभूमीवर भविष्याचा राणेसाहेबांशी काय संपर्क झाला किंवा केला तर त्यांच्या शब्दाला तुम्ही मान देणार का कोणी संपर्क करेल जो कोण पहिला संपर्क करेल त्याच्या शब्दाला मान निश्चित <laughs> आपली चर्चा झाली आहे का कोणाशी नाही अद्याप कोणाशी चर्चा झालेली नाही कारण आपलं राजकीय इतिहास पाहता यापूर्वी देखील एका माजी आमदारांना आपल्या पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर अनेक ठिकाणी दारा ठोठावी लागली मात्र त्यांची कुठेही वर्णी लागली नाही त्यांनी शेवटी उघाटामध्ये म्हणजे आपल्यासोबत देखील खुर्चीला खुर्ची लावली होती मात्र आपण म्हणता की चर्चाच झाली नाही मला काय दरवाजा फोटावा लागणार नाही कोणी या ठिकाणी म्हणजे चर्चा केल्यानंतर कोणी हे केल्यानंतर निश्चित साथ मिळेल मला वाटतं काय डायरेक्ट फोटावण्याची काय वेळ येणार नाही काय त्या पद्धतीने मला काय वेळ येणार नाही अशी माझी साहेब तुमच्या या राजीनाम्याच्या पार्श्वभूमीवर गेले काही दिवस एक तुमच्या पक्षप्रवेशासंदर्भात जिल्ह्याच्या राजकारणात चर्चा सुरू आहेत आणि त्या चर्चेच्याच अनुषंगाने भाजपमधला एक गट तुमच्या पक्षप्रवेशाला विरोध करत होता अशी पण चर्चा आहे तर त्या संदर्भात आपल्यापर्यंत काय नाही माझ्या समोर का अशा विरोधाचे आले नाही आणि विरोध मला म्हणजे काही ठिकाणी पक्षात असते सुद्धा त्या ठिकाणी काही जणांचे विरोध होते नसते वेळी सुद्धा असतात अशा विरोधाची मी काय दखल घेत नाही तुमच्या नेतृत्वाचा विरोध असता कामा नये चर्चा आता आपण नेतृत्वाचा विरोध असता कामा नाही उद्या मुख्यमंत्री फडणवीस बंडोलीमध्ये आहेत नाही शक्यता आहे जर तर काय उत्तर देणार नाही शक्य मी मग अशीच सांगतो कार्यकर्त्यांशी आज आज रात्री चर्चा करेल आणि उद्या दुपारपर्यंत माझा निर्णय सांगेल अद्यापर्यंत माझी कोणाशी चर्चा झाली साहेब कार्यकर्त्यांची काही दिवसांपूर्वी तुमच्या घरात ह्याच घराजवळ एक बैठक झाली आहे आणि त्या बैठकीमध्ये पण कार्यकर्त्यांशी तुम्ही चर्चा केली होती अशी एक माहिती समोर येते किंवा समजा घरात इथे चर्चा झाली नाही आता तुम्हाला कुठून माहिती मला माहिती नाही सर आता येत आहेत आज तुम्ही राजीनामा मी योगा कदाचित योगायच असेल मी एकच आज देण्याचा गरज असेल की माझ्यामुळे असं व्हायला नको मी ज्या पक्षात काम करतो की मी राजीनामा दिल्यामुळे अमुकाने फॉर्म मागे घेतले तर घेतले म्हणून मी हा निर्णय आज तीन वाजता नंतर घेतला मी समजा याच्यामुळे माझ्यावर दोष कशाला म्हणजे काही गोष्टी ज्या काही पक्ष संघटनेत असतील त्यांनी त्या त्या पद्धतीने काही जणांनी फॉर्म मागे घेतले काय म्हणले त्याला माझं कारण होऊ नये म्हणून मी आज आजच्या तारीख नंतर माझ्या सत्तावीस नंतर मी निर्णय घेतो कणकवली विधानसभा प्रमुख हे पद तुम्हाला पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिलं होतं तर त्यांच्याशी या संदर्भात काही राजीनाम्या संदर्भात बोलणं झालं होतं राजीनामा पक्षाकडे पाठवला सचिवांकडे पाठवून दिला उद्या दुपारपर्यंत हा निर्णय होईल का होईल उद्या दुपारपर्यंत घ्यावा लागेल असं नाही उद्या होईल होईल पण ती योगाय का मंगेश सावंत यांनी जी मागा घेतली त्या सांगितलं मी मला काय मंगेश सावंत मी आता अशी जी काय हे होते जे लोक स्वतःहून कार्यकर्त्याची जर लढण्याची तयारी नसेल तर आम्ही कोणासाठी काम करायचं काम करायला जर त्या ठिकाणी संधी राहत नसेल कार्यकर्त्यांसाठी तर आम्ही कोणासाठी काम करायचं म्हणून मी त्यालाही सांगितलं मी माझ्या कळायचं विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा देणार आहे आणि मग सांगितलं नाही मी आज पहिला मी माझी जिथे जन्मभूमी कर्मभूमी तिथे पहिलं सांगितलं बाकी आता मी अधिकृत या प्रेसद्वारे आता मी सांगतोय सगळ्यांना आणि आता काय मागे घ्यायचं कालावधी संपले त्याच्यामुळे काय आता कोण मागे घेतील असं मला वाटत नाही आजपर्यंत होता मात्र जे महाराष्ट्रभर देशभर गाजलेलं प्रकरण संतोष परब झालं <laughs> यामध्ये आपले खंदे कार्यकर्ते संतोष परब जे आहेत ते देखील या संध्याकाळच्या चर्चेला येतील का म्हणजे आपण चर्चा केली आहे का त्या संधी कारण त्यांना निमंत्रित देणार निश्चित देणार ना आल्यानंतर येतात की नाही बघू नाही आले तर समजावते हो ये ये ना येतील माहिती येतील आजपर्यंत माझ्या सोबत आहे पण मी चर्चा केल्यानंतर नाही आले तर चर्चा पुन्हा करेल घरी जाईल त्याच्या समजाव्यांना हो तुमच्या पक्षप्रवेशाने भविष्यात जो कुठल्या पक्षात प्रवेश कराल सत्ताधारी पक्षात त्याच्यातून काही निष्ठावंतांची जुन्या कार्यकर्त्यांची मनं दुखावली जाण्याची शक्यता असल्याची ही चर्चा आहे तर त्या संदर्भात आपली भूमिका का काय मन काही कार्यकर्ते प्रत्येक पक्षात ठरलेले असतात काय चांगलं करा वाईट करा त्यांची मनं सारखी दुखवत असतात त्याला काय माझा विराज नाही <laughs> त्यांचा <हुर> <laughs> साहेब जर दोन दिवसात तुमचं पक्षांतर झालं तर कणकवली विधानसभा मतदारसंघातील किती कार्यकर्ते आपल्या समोर असतील किती पदाधिकारी असतील गावागावातले कार्यकर्ते विधानसभेच्या याच्यात तुम्हाला दिसतील येतील बरेच म्हणजे आता अधिकृत कणकवली विधानसभेची निवडणूक तुम्ही पालकमंत्री नितेश राणेंच्या विरोधात लढवलेली त्यानंतरच्या निवडणुकीत संदेश परकर हे ठाकरे सेनेचे उमेदवार होते भविष्यात कणकवली विधानसभेसाठी तुम्ही इच्छुक असणार का विषय नाही कणकवली विधानसभे इच्छुक असतो तो त्यांची चोवीस ची आहे तो प्रश्न आता संपले संपलेलाच आहे विधानसभा विषयच संपलेला आहे नाही आमदार ठिकाणी विधानसभा लढायला पाहिजे असं विधानसभा विधानसभा जिल्ह्यातच कशाला पाहिजे काय कुठेही राहता येते ना काम केल्यानंतर मतदारसंघाने मतदारसंघ फेरत ना कशाला पदवीधर बरेच गोष्टी आहेत जायचं असेल तर पण आज आधी जो घेतो माझा काय मेळावा म्हणून पहिलंच सांगितलं मला काय मेळावं म्हणून माझा राजीनामा नाही माझ्यावर जे होते जे लोक माझ्याजवळ लो ये येतात त्यांना नाराज करणं मला परवडणार नाही ना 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 ज्यांनी माझ्यावर एवढे वर्ष विश्वास टाकला कधी ते असं त्यांना वाटलं नाही ती कामं व्हायची असतील तर मला कुठेतरी सत्तेच्या प्रवाहात जावं लागेल मला काय त्याच्यासाठी कुठच्या पदाची गरज नाहीये मंगेश सावंत यांना सांगितलं त्यांनी आपल्या उमेदवारी संदेश पारकरांना आजच सांगितलं ना त्यांचं परिवर्तन व्हायला थोडा वेळ लागेल मग <laughs> होईल परिवर्तन धन्यवाद